नमस्कार, सत श्री अकाल, जय मस्त की. सगळेजण कसे आहेत? बरे असतील. तर तुम्हाला हा नजारा दाखवतोय. आता इकडे आलेलो आहे जेटीवरती, भाईंदरची जेटी आहे. तर व्हिडिओ चालू करण्याच्या पुढे सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि माझ्या जुडा. तर चला चालू करूया. तर मित्रांनो, तुम्ही बघतच असाल, आता बोटी समुद्रामध्ये जात नाहीत, कारण पावसाचा दिवस आहेत. आणि तुम्हाला ही बोट येताना दिसत असेल, ही बोट लॉन्च आहे. याच्यामध्ये गाड्या आणि माणसं ने आण करते बोट. आणि या साईडला ट्रेन चालली आहे बघा. आणि त्याच्या बाजूला जे पूल आहे, लोखंडी पूल आहे, तो तुम्हाला दाखवतोय. हा लोखंडी पूल आहे. हा अंग्रेज जेव्हा होते इकडे इंडियामध्ये तेव्हाचा पूल आहे हा. आणि ह्या पुलामध्ये सर्व शिशे भरले आहेत खांबामध्ये. हे खांब दिसतात, त्याच्यामध्ये शिशे आहेत. आणि त्याच्या बाजूने दुसरा एक पूल नवीन आहे, त्याच्यावरून ट्रेन जाते. हा पूल आता सध्या बंद केलेला आहे. आता समुद्राला भरती चालू झालेली आहे आणि ही बोट येत आहे. ही बघा, गाड्या आहेत आणि माणसं पण आहेत त्याच्यामध्ये. ते यायला पाच मिनिट, चार तीन मिनिट लागते अजून. बा ही बोट आता लागत आहे.
अरे भाईंदर में आया इसके लिए इधर से जा रहा हूँ, नहीं तो मैं इधर से नहीं जाता। अरे
तर मित्रांनो, चिकार असा पाऊस पडत आहे, तुम्ही बघतच असाल. आणि हे बघा, आणि इथे पण चिकार असा पाऊस पडत आहे. आवाज बघ कसा येतो तो.
आणि मित्रांनो, पाऊस चिकार पडत आहे आणि तुम्ही बोटी बघत असाल. ही ह्या बघा, मोठे मोठे बोटी सर्व इथे लावलेले आहेत. आणि भ्यांदरपर्यंत, भ्यांदरच्या म्हणजे मोरव्याची जी खाडी आहे तिथपर्यंत सर्व लाईन गेलेली आहे. हे सर्व समुद्रामध्ये आता जात नाहीत, त्या बंदी आहे. आणि एक तारखेपासून आता एक तारखेची पंधरा तारीख केलेली आहे, तर पंधरा तारखेशी जाणार आहेत. आणि मोठी मोठी बोटी आहेत इकडे सर्व, या सर्व समुद्रामध्ये जाणार. आणि दृश्य बघा, चांगलं असं दृश्य आहे. आणि त्या साईडला पण आम्ही तुम्हाला दाखवतोय हे दृश्य बघा. आणि पोर्तुगीज काळामधला इकडे हा किल्ला आहे. हे तुम्हाला वडाचं झाड दिसत असेल मोठं, किल्ला आहे इकडे. हे बघा, इथून समुद्र चालू झालेला आहे, अरबी समुद्र इथून चालू होतोय या साईडला. मित्रांनो, तुम्हाला पहिले मी दाखवलं किती सुंदर होतं. आता काही वर्षाने हे बघा, काळा काळा पाणी एकदम, हा काळा काळा पाणी समुद्रामध्ये जातो आणि याच्यात रिएक्श रिएक्शन होतात आणि मासली बिसली लांब पळते. समुद्रामध्ये असते पण ती लांब जाते या पाण्याने. आणि समुद्राला उसली आहे, तुम्ही बघत असाल काला काला पाणी एकदम. हा पाणी कुठून येतो तुम्हाला दाखवतो मी. ह्या बघा, ही खाडी होती पहिला, छोटीशी खाडी. तुम्ही बघत असाल किती लांब आहे आणि ही कमीत कमी तीन किलोमीटर लांब आहे. ह्या याचं कारण हे आहे की डम्पिंग ग्राउंड आणि आमची सर्व शेतं बितं सर्व काही सर्व पाण्याने हे काला पाणी जाऊन सर्व मरून गेलेले आहेत आणि शेती होत नाही आता. ते पण तुम्हाला दाखवणार मी. तर मित्रांनो, चिक्कार असा पाऊस पडत आहे आणि आजच्या दिवसासाठी एवढंच. तर बाय बाय.